नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका डॉक्टर स्मिता पाटील लिखित कादंबरी मातीला पंख फुटताना. या कादंबरीला ग्रामजीवनाचा स्पर्श लाभलेला आहे. उच्च शिक्षणाचा गंध नसलेली ग्रामीण स्त्री या घुसमटून टाकणाऱ्या अंधारात स्वत्व हरवून बसली आहे. त्यांच्या पोटी आलेल्या मुलीही अनाहूतपणे पुढ्यातला काळोख स्वीकारत असतात. एखादीच मुलगी या अंधाराला चिरून पुढे जाऊ पाहते, प्रकाशाच्या वाटा धुंडाळू पाहते. तिचीच ही कथा. आत्मनिर्भरतेच्या वाटेवर पडणाऱ्या प्रत्येक पावलास मातीला पंख फुटताना. लेखिका डॉक्टर स्मिता पाटील. प्रकरण पहिले. हान ग हान तिला, मार एक लाकूड तिच्या पाठीत. पाटेच्या पारी दार उघडलं नाही तवरच आला दुधावर डल्ला मारायला. खरंच की वैतागच आला यो एक. चांगला हंतीच आज त्याला. I I ग आय, कोणी मारला ग दुगुड? किती लागलं मला. I I I, कोणी का हाणला दगड? अरे दगड कुठला, लाकूड हाणलं त्या लाल्याच्या बोख्याला. हौदाला थटून तुझ्याच पायावर पडलं. किती जोरात लागलं. लय लागलं काय रे भावड्या? तुझ्या आईला त्या बोक्याच्या पाठीत लाकूड हाणायला सांगितलं तर या हेंद्रीचा नेम तिसरीकडच. आवा त्या तिकडच फेकली ढलपी, पण हौदाला थटून इकडं भावड्याच्या पायावर पडली. लय लागलं काय रे भावड्या? मयेची भारी आणि चाटून वासरू मारी. आत्ता विचारती या लय लागलं का म्हणून. बघू रे भावड्या, बघू तुला कुठं लागलं? नाही जादा लागलं आत्या बाय, जाड वाकळ होती तिच्या पायावर. गप झोप भावड्या, तू बी लई निमताळ्या. वय तुला लागलं असतं म्हणजे कळलं असतं. पहाटेच्या पारी या सासू सुनानी किती गोंधळ घातलाय. यांच्या पायात झोपमोड झाली माझी. त्या बोक्याला बी काय काम नाही, उठल्या उठल्या येतोय आजीचं तोंड बघायला. चालू दे गोंधळ यांचा, आपण ताणून द्यावी नाहीतर लावतील लगेच कामाला. मी उठून न उठल्यासारखं करून पुन्हा डोळे मिटून पडली, पण डोळा काय लागेना. जाऊ दे, उठावंच आता, नाहीतरी कालचा गृहपाठ राहायला लिहायचा, तो तरी लिहून होईल. खुराड्यातल्या राजाच्या बांगा माझ्या कानावर पडू लागल्या. मी डोळत चोळत अंथरुणात उठून बसले. अंगावरची गोधडी सरकवली. आईच्या झाडलोटीच्या खराड्याचा आवाज कानावर पडत होता.
शेजारच्या कडुलिंबाच्या झाडावर चिमण्या कलकलाट करीत होत्या. मी घड्याळाकडे बघितलं तर 5 वाजलं होतं. भावड्या हातपाय पसरून चांगला घोरायला लागला होता. मी अंथरुणातून उठून खोलीच्या बाहेर आले. मागच्या अंगणात आजी चुलीला जाळ घालीत होती. पाण्याचं पातेलं चुलीवर उकळत होतं. मी मिसरीची डबी घेतली. हातावर थोडी मिसरी घेऊन दात घासू लागली. तेवढ्यात आईनं मला बघितलं आणि म्हणाली, अगं गौरा, इतक्या इरवाळी कशाला उठलीस ग? झोप जा की अजून थोडा वेळ. तुमच्या कालव्यानं माझी झोपमोड झाली. परत झोपले पण झोपच नाही लागली. जा पड जा थोडा वेळ, मी उठवते तुला अर्ध्या तासानं, जा. नको आहे, माझा गृहपाठ बी लिहायचा राहिलाय, तो तरी लिहून होईल. बरं बाय, तुला काय करायचं ते कर, असं म्हणत आई पुन्हा अंगण झाडायला गेली. जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेतून या हायस्कुलात आल्यापासून मला कधी एकदा उठल वा आवरल आणि शाळेत जाईन असं व्हायचं. आमची ही नवी शाळा लई भारी, लांबच्या लांब पसरलेली 12 खोल्यांची, लालसर रंगानं रंगरंगोटी केलेली, मोठमोठं वर्ग, त्यात खाली शहाबादी फरशी, त्याच्यावर ओळीनं ठेवलेले बेंच, वर्गाला मोठ्या मोठ्या खिडक्या, मोकळं वारं वाहायचं. एका एका बेंचवर आम्ही दोघी दोघी पोरी बसायचो. समोरच्या भिंतीवर काळा भोर फळा, त्याच्यावर रोज एक सुविचार लिहिलेला असायचा. वर्गाच्या बाहेर काळ्या फरशांचा लांब लचक कट्टा, त्या कट्ट्याच्या समोर लाल मातीचं भलं मोठं पटांगण. पटांगणात रोज प्रार्थना व्हायची. खो खो, लंगडी, कबड्डी खेळ खेळले जायचे. पटांगणाच्या कडेनं सुबावळीची व गुलमोहराची मोठमोठी झाडं, त्या झाडाखाली गुलमोहराच्या लाल फुलांचा सडा पडलेला असायचा. ती फुलं स्वच्छ धुवून आम्ही कधी कधी खायचो पण. या फुलांना आम्ही राजा राणी म्हणायचो. ओटीत गोळा करून उधळायचो. आमचे हेडमास्तर प्रेमळ पण तरी कडक स्वभावाचे. त्यांच्या भीतीमुळं मैदानात दंगा घालायची कोणाचीच हिंमत नव्हती. वर्गात पण गोंधळ झाला की लगेच वर्गावर यायचं. शाळेचं वातावरण मनाला मोहून टाकायचं. आमच्या क्लास टीचर पवारबाई, काळ्या सावळ्या, उंचीनं थोड्या बुटक्या, सगळ्या पोरांना लई जीव लावायच्या. कुणी चुकलं तरी बी समजून घ्यायच्या. मी शाळेत नसली तरी शाळा माझ्या डोळ्यांसमोरच दिसायची. शाळेतलं सगळं सगळं आठवायचं.
गौरे, झालं का नाही तोंड धुवून? किती वेळ झालं तोंडात बोट घालून बसलीयस? आटप की जरा, गोठा तुला झाडायचा आहे. आजी ओरडली. आजे, आजच्या दिवस मी नाही झाडणार गोठा, झाड की तूच. लाव मला झाडायला म्हाताऱ्या माणसाला. आजे, मला गृहपाठ आहे ग. मला काय बी सांगायचं नाही, झाड नाही तर बस. तुला शेण घाण काढायला नको, चुलीत तुराट्या सारायला नको, पाणी तापवायला नको, बघल तवा अभ्यास आहे, अभ्यास आहे. आजे, रोज काढत नाही का ग शेणघाण? एखाद्या दिवशी नाही काढलं तर काय बिघडतंय ग? आज मला लई अभ्यास आहे. गौरे, तू रोज नवी कारणं सांगतीयस, लई शाळा शिकून मामलेदारण व्हायची आहेस. आजे, मी आता तर आठवीत आहे, तरी बी मला किती कामं सांगता ग. गोटा झाड, शेणघाण काढ, जनावरांना वैरण टाक, खुराड्यातल्या कोंबड्या सोड, एवढं करून बी तुमचं समाधान होत नाही. तो भावड्या काय करतो ग? ना अभ्यास करतोय ना एका कामाला हात लावतोय. त्याला बोलतं का कोण? लई शाने आहेस, त्याची पोराची जात हाय. त्याला कुठं जायचंय दुसऱ्याच्या घरात नांदायला? तुलाच पुढे अवघड जाऊ नये म्हणून शिकवतोय समज. नांदायला गेल्यावर असंच करशील काय मग? कोण चाललंय नांदायला? मी नाही जायची नांदायला आणि बिंदायला, मला शाळा शिकायची आहे. जाऊ दे, तुझ्याशी वाद घालायला कुणाला टाईम हाय? मला गृहपाठ संपून पुन्हा शाळेला बी जायचं आहे. जा जा, आत्ताच जा शाळेला, तेवढी शाळा झाडून होईल. आजी नेहमीप्रमाणे बडबडत राहिली, पण मी गप्प बसले. आजी पुढं बोलून काय फायदा नाही, तिचं पालुपद सुरूच असतंय. तेवढ्यात आई आली. गौरा, जा बरं इथनं, कर जा तुझा अभ्यास, जा, झाडीन मी गोठा, जा. तुमच्या असल्या लाडानंच पोरगी पार बिघाडली या. लाडानं येड आणि गुळानं बोबड. करा लाड करा, आमचं काय जातंय. आजी आईला पण बडबडत राहिली. मी आंघोळ करून दप्तर घेऊन बसले. आईनं काही न बोलता गोठा झाडला, शेण घाण काढलं, जनावरांना वैरण टाकली, म्हशीची धार काढली. तेवढ्याच भावड्या मिसरी घासून तोंड धुवून आईपुढं ग्लास घेऊन उभा राहिला.
आईनं त्याला मोठा ग्लास भरून दूध दिलं. आईनं मला बी हाक मारली. लहान पेल्यात मला बी दूध दिलं. मला दूध दिलं की आजी रागाला यायची. पोरीला दूध पाजून काय पैलवान करायचं आहे, असं आईला ओरडायची ती. त्यामुळं आई मला आजीला चोरून दूध द्यायची. मी दूध पिऊन पुन्हा अभ्यासाला बसले. उरलेला सगळा गृहपाठ पूर्ण केला. आईनं भराभरा आवरून स्वयंपाकाला सुरुवात केली. चुलीवर एकीकडे वांगं टाकलं, दुसरीकडे दूध तापत ठेवलं आणि कणिक मळून चपात्याला बसली. मी, भावड्या, आबा, आजी सगळे जेवायला बसलो. आईनं आळीपाळीनं गरम गरम चपात्या वाढल्या. माझं जेवण झाल्यावर मी वांगं आणि चपाती डब्यात भरली. आईला वेळ नव्हता म्हणून मी स्वतःच माझ्या दोन वेण्या घातल्या, रिबनी बांधल्या, तोंड धुवून आरशात बघितलं. वेण्या वाकड्या तिकड्या झाल्या होत्या. मला गडबड होती. मी तशाच वेण्या ठेवून दप्तर घेतलं आणि लक्ष्मीला बोलवायला निघाले. लक्ष्मीला सोडून मी कधीही शाळेत जायची नाही. लक्ष्मी माझी जीवाभावाची मैत्रीण. आमच्या आज्या पंजांपासून आमची घरं शेजारी शेजारी होती. तिन्ही पिढ्यांचं एकमेकांसोबत घरोब्यांचे संबंध होते. सुखदुःखात दोन्ही घरांची एकमेकांना कायम साथ होती. दोन्ही घरात काही नवं जुनं केलं की आधी एकमेकांकडे दिलं जायचं. लग्न कार्यासारखे कार्यक्रम आमच्या आया एकमेकींच्या मदतीनं पार पाडायच्या. आमच्या दोघींच्या आयांची पण लई मैत्री. लक्ष्मीला तिच्यापेक्षा लहान दोन भाऊ होते. आमच्या घरात आम्ही तिघं, तायडी, भावड्या आणि मी. लक्ष्मीचा आणि माझा जन्म 4-2 महिन्यांच्या फरकानं झालेला. आम्ही दोघी बी सोबतच लहानाच्या मोठ्या झालो. एकत्र खेळायचो, एकत्र ओढ्यावर कपडे धुवायला जायचो, शाळेत बरोबर जायचो यायचो, डबा एकत्र खायचो. आमची जोडी कधी फुटली नाही. मी आणि लक्ष्मी आमच्यात लय फरक होता. मी दिसायला गोरी पान देखणी, तर लक्ष्मी सावळी दिसायला साधारण. त्यामुळे आम्हाला सगळ्या अमावस्या पौर्णिमा म्हणायचे. स्वभाव पण विरुद्ध. लक्ष्मी स्वभावानं लई शांत होती, मी मात्र बोलकी. आमच्यात वाद नाही व्हायचा आणि झाला तरी बी टिकायचा नाही. आम्ही एकमेकींना मनातलं सगळं सांगायचो. मला तिच्याशिवाय आणि तिला माझ्याशिवाय करमायचं नाही. आमच्यापेक्षा तिची थोडी गरिबी होती. तशी आमची बी श्रीमंती होती असं नाही.
तिच्या घरात कुणीच शाळा शिकलेलं नव्हतं. आमच्या घरात मात्र माझं चुलतं शिकलेलं होतं. पूर्वी मिलिटरीत होतं. एवढ्यातच गावाकडे येऊन राहिलं होतं. आमच्या घराला लागूनच चुलत्यानं घर बांधलं होतं. आम्ही चुलत्याला नाना म्हणायचो. नाना आणि काकी दोघंच घरात असायची. त्यांची दोन्ही पोरं पुण्यात नोकरी करीत होती. नानाचं शेत आई आणि आबाच करतात. नानाची म्हसरबी आम्हीच बघतोय. लक्ष्मीचं घर कधी आलं कळलंच नाही. मी लक्ष्मीला हाका मारल्या. तिची आई बाहेर आली. आलीस का ग गौरा? आई काय करते? आजीचं काय चाललंय? लक्ष्मीच्या आईनं विचारलं. आई शेतात जायला निघाली. आजी बसली आहे पडवीत मिसरी घासीत. आवारलं का लक्ष्मीचं? आली ग गौरा, झालं माझं, लक्ष्मी बाहेर येत म्हणाली. चॉकलेटी चुडीदारवर पांढऱ्या रंगाचा कुर्ता, त्यावर चॉकलेटी निळ्या रेषांचे चौकोन, असा आमच्या दोघींचा शाळेचा गणवेश. दोन वेण्या कानामागं बांधलेल्या. आम्ही एकमेकींशी गप्पा मारत मारत निघालो. आपली शाळा किती भारी आहे नाही लक्ष्मी? व्हय ग गौरा, आपलं सगळं सर आणि बाई किती भारी आहेत. तुझ्याशी तर सगळी लई प्रेमानं बोलतात. लक्ष्मी, मी रोज गृहपाठ करते. बाईंचं सरांचं सगळं ऐकते, सगळ्या प्रश्नांची उत्तरं देते, म्हणून माझा समधी लाड करत्यात. लक्ष्मी, तू पण करत जा ना मग गृहपाठ रोज. गौरा, तुला माहीत ना का आमच्या घरात मला किती कामं असतात. मलाच भांडी घासायला लागतात, धुणं धुवायला लागतंय, कधी कधी भाकरी बी थापायला लागतात. कधी करू का अभ्यास? लक्ष्मी, अगं रोज पहाटेच उठायचा आणि करायचा. तुझ्यासारखं मला नाही ग जमत, लक्ष्मी म्हणाली. आमच्या गप्पांच्या नादात शाळा कधी आली कळलंच नाही. सगळी पोरं पोरी फाटकातून आत येत होती. 11 वाजायला 10 मिनिटं कमी होती. सगळ्यांनी वर्गात जाऊन दप्तरं ठेवली आणि मैदानात प्रार्थनेला सगळी उभी राहिली. ही प्रार्थना मला आवडायची. हिच्यात काहीतरी शक्ती आहे असं वाटायचं, म्हणून मी मनापासून डोळे बंद करून म्हणायची, विद्याधन दे अमास एक छंद एक ध्यास, विद्याधन दे अमास एक छंद एक ध्यास, प्रगतीचे पंख दे चिमन पाकरा, ज्ञान मंदिरा, सत्यम शिवम सुंदरा, सत्यम शिवम सुंदरा.
प्रार्थना संपवून आम्ही सगळे वर्गात आलो. पहिलाच तास विज्ञानाचा होता. विज्ञानाचे काळे सर विविध शोधांबद्दल सांगत होते. कालच न्यूटन सफरचंदाच्या झाडाखाली झाडावरून खाली पडणाऱ्या सफरचंदाकडे पाहून न्यूटननं गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला हा किस्सा सरांनी सांगितला होता. सर नेहमीप्रमाणे शिकवत होते. शिकवता शिकवता बाकीचं बी सांगत होते. आपल्या भारतात लोक अतिशय अंधश्रद्धाळू आहेत. सण उत्सवात सतत गुंतलेले असतात. त्यामुळे भारतात कोणतेही नवीन शोध लागत नाहीत. आपल्याकडे मुलांच्या शोधबुद्धीला, चिकित्सेला वाव देणारे वातावरणच नाही. त्यामुळे शोधांच्या बाबतीत आपला देश अत्यंत मागे आहे. बोलता बोलता सरांचं लक्ष पक्या जाधवाच्या बेंचकडे गेलं. त्याच्या मित्राला सरांनी उठवलं. पक्या शाळेत का नाही आला असं विचारलं. त्यानं सांगितलं, सर तो काल म्हणत होता सफरचंदाच्या झाडाखाली बसल्यावर न्यूटनला गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला. आज मी आंब्याच्या झाडाखाली जाऊन बसतो, बघू एखादा शोध लागतो का. हे ऐकून सगळा वर्ग खदाखदा हसायला लागला. येऊ दे उद्या पक्याला, त्याच्या कानाखाली शोध लावतो, सरांनी रागानं म्हटलं. पुढं थोडा वेळ शिकवून झाल्यानंतर सरांचा तास संपला. शाळेच्या शेवटच्या इंग्रजीच्या तासाला बाई म्हणाल्या, यावर्षी आपल्या शाळेची सहल 2 तारखेला कोकणात जाणार आहे. सगळ्यांनी 8 दिवसात सहलीची फी जमा करायची आहे. बाईंनी सहलीचं नाव काढता सगळी पोरं जोरात हुर्रे म्हणत ओरडली. सगळे एकमेकांशी बोलू लागले. वर्गात एकदम दंगा सुरू झाला. त्यावेळी बाई ओरडल्या, शांत बसा, शांत बसा, ऐका ऐका जरा. जे जे सहलीला येणार आहेत त्यांनी उद्या आपली नावे देसाई सरांकडे द्यायची आहेत आणि लवकरात लवकर सहलीचे पैसे भरायचे आहेत, म्हणजे पुढचे नियोजन करणे सोपे जाईल. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. जे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.